काय बोलतील मुख्यमंत्री, काय वाटतं?
नाही, मुख्यमंत्र्यांना आज बोलवलं आहे. तसं हा खूप अचानक असा दौरा झालेला आहे. आज तसा म्हणजे ही सभा वगैरे नाही आहे, हा फक्त कार्यकर्ता मेळावा आपण ठेवलेला आहे. जे मेन पदाधिकारी आहे तेच आज येणं अपेक्षित आहे. तरी पण 4 ते 5 हजारापर्यंत लोक येतील, कारण गेल्या 2.5 वर्षापासून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेचं सरकार आलं तेव्हापासून खूप असे गतिमान निर्णय आपल्या राज्यात होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे अनेक प्रश्न प्रलंबित होते ते अनेक प्रश्न मुख्यमंत्री साहेबांनी मार्गी लावलेले. त्याच्यामुळं प्रत्येकजण स्वतःहून म्हणत आहे की आम्हाला मुख्यमंत्री साहेबांच्या सभेला यायचं आहे. आज तसा फक्त पदाधिकारी मेळावा होता, कारण मतदानाचे खूप थोडे दिवस बाकी आहे. प्रचार अगदी शिगेला पोचलेला आहे. सर्व कार्यकर्ते आपल्या आपल्या परीनं गावात प्रचार करत आहे, घरोघर जात आहे. म्हणून अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं का आम्हाला इकडंच हे करायचं, सभा घ्यायची नाही. पण आपल्याला मुख्यमंत्री साहेब पण आले आणि मुख्यमंत्री साहेबांच्या प्रेमापोटी आज भरपूर अशी गर्दी होणार आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र भाऊसाहेब सोनवणे.